राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील विवेकानंद नर्सिंग होमच्या पाठीमागील टाकीत आढळून आलेल्या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने तब्बल दोन तास रेस्क्यू ऑपरेशन करून जेरबंद केले आहे. राहुरी फॅक्टरी येथील सूर्यानगर इंजिनिअरिंग कॉलेज, गीते वस्ती व तनपुरे कारखाना परिसरात नेहमीच या बिबट्याचा वावर बघावयास मिळत होता. या बिबट्याने येथील अनेक शेळ्या, कोंबड्या फस्त केल्या होत्या व त्याचबरोबर येथील नागरिकांना देखील अनेक वेळा बिबट्याचे दर्शन दिले होते. आज दुपारी येथील इंजिनिअरिंग कॉलेज परिसरातील पाण्याच्या टाकीमधील बिबट्या पडलेला दिसताच स्थानिक नागरिकांनी वनविभागास कळवले. त्यानंतर वनविभागाची रेस्क्यू टीम तसेच देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अग्निशामक टीमला पाचारण केले. सदर बिबट्या हा दोन पाण्याच्या टाकींना जोडणाऱ्या पाईपमध्ये अडकला असता वन विभागाने रेस्क्यू ऑपरेशन करत सदर बोगद्या ठिकाणी पिंजरा लावला. त्यानंतर दोन तासाच्या टीमच्या अथक प्रयत्नानंतर अखेर बिबट्या जेरबंद झाला. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी युवराज पाचारणे मार्गदर्शनाखाली एस एफ गणेश मिसाळ, राजू गायकर, श्री गिरी, श्री शेंडगे, ताराचंद गायकवाड, कृष्णा पोपळघट तसेच वनविभाग रेनस्टॉप विभाग देवळाली प्रवरा नगरपालिका मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्यासह भारत साळुंके व कर्मचारी तसेच देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी ऋषभ लोढा, सचिन सरोदे, मंगेश ढोस, बाळासाहेब पडागळे, निखिल गोपाळे, दत्तात्रय साळुंके, विलास पवळ, आशू सांगळे आदीसह नागरिक उपस्थित होते. पकडलेल्या बिबट्या पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
नर्सिंग शाळेमध्ये म्हणजे नर्सिंग कॉलेज आणि इथे एक व- वसाहत आहे. त्या वसाहतीमध्ये साधारणतः दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान आम्हाला बिबट अ, ह्या टाक्यामध्ये पडल्याची बातमी कळाली. त्यानंतर मी आणि माझ्या वन कर्मचारी कर्मचारी राहुरी, पत्रकार बंधू राहुरी परिसरातील यांच्या मदतीने इथं रेस्क्यू करण्याचा प्रयत्न केला. हा बिबट साधारणतः अडीच ते तीन वर्ष वयाचा आहे आणि हा कोणीतरी भक्ष्याच्या पाठीमागं पळत असताना त्याच्याकडून पडला असावा असा प्राथमिक अंदाज आहे आमचा.
कोणती कोणती प्रति प्रक्रिया?
आता प्रथमतः आम्ही काय केलं, बिबट्याची जी पार्श्वभूमी आहे इथं इथं आहे, कसा पडला कसा नाही, ते पूर्ण जागेची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर आम्ही आमच्या वन विभागाचे जे पिंजरे आहेत किंवा जाळे आहेत याचा वापर करून प्रथमतः बिबट्या जो आहे दोन याच्यामध्ये म्हणजे दोन हौदाच्या मध्ये असल्यामुळे बिळात होता आपल्याला, तिथं आमचा पिंजरा सहजासहजी लागणार होता. त्या त्याचा अंदाज घेतला आम्ही आणि पिंजरा तिथं जेसीबी मशीनच्या साहाय्याने आणि ग्रामस्थांच्या मदतीने खाली सोडल्यानंतर आमचे वन कर्मचारी बंधू चव्हाण भाऊसाहेब, ड्रायव्हर आमचा ताराचंद गायकवाड आणि आमचा कर्मचारी कृष्णा पोपळघट यांच्या मदतीने आम्ही खाली सोडल्यानंतर त्याला रेस्क्यू करण्यात यश आलं आम्हाला.
कोणत्या जातीचा आहे हा? नवीन जात दिसते.
नाही, हा बिबटच आहे, फक्त नर आहे किंवा मादी नाही कळालं नाही गर्दीमध्ये काय.
देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या हद्दीमध्ये विवेकानंद नर्सिंग होमच्या कॅम्पसमध्ये कारखान्याच्या ज्या पूर्वीच्या पाण्याच्या टाक्या आहेत सिमेंट कॉन्क्रीटमध्ये झालेल्या, त्याच्यामध्ये दुपारी निरोप मिळाला आम्हाला की एक बिबट्या पडलेला आहे आणि तो त्या टाक्यांच्या मध्ये असलेला दोन टाक्या जोडणारा जो पाईप आहे त्याच्यामध्ये तो आत्ता बसलेला आहे. हे फॉरेस्टला कळवल्यानंतर फॉरेस्टची टीम इथे आली. आम्ही स्वसमक्ष तिथे हजर होतो. फॉरेस्टच्या टीमला काम करताना तिथे बऱ्याच वर्षांपासून कारखाना बंद असल्या कारणाने, मेंटेनन्स नसल्या कारणाने तिथं बरेच काटेरी झाडं होती, त्यामुळे अडचण येत होती. पालिकेच्या आणि काही प्रायव्हेटमधलं जे सी बी आम्ही इथे बोलवून घेतला, त्या त्याने साफसफाई केली. तोपर्यंत फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या ज्या जाळ्या आणलेल्या होत्या त्या जाळ्या दोन्ही बाजूने सोडून एक सिक्युरिटी रिझन, कारण की हा तसा नर्सिंग होमचा जरी परिसर असला तर याच्या शेजारी प्रसाद नगरची वसाहत आहे, गुरुकुल वसाहत आहे, म्हणजे गजबजलेल्या ठिकाणी शहराच्या अगदी जवळ लगत हा बिबट्या आज आढळून आला. त्यामुळे त्याच्यावरती लगेचच ॲक्शन करण्यासाठी आम्ही फॉरेस्टच्या बरोबरीने काम केलं. पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांना कळवल्यावर त्यांनी त्यांची मदत दिली. पालिकेने फायर फायटर फायर फायटरच्या शिड्या, त्याचबरोबर जे सी बी ही सगळी यंत्रणा आम्ही इथं उपलब्ध करून दिल्यानंतर बिबट्याचा पिंजरा पहिले जाळ्या लावून त्याला आडोसा केला गेला, नंतर पिंजरा लावला गेला आणि जाळ्या काढून घेतल्यावरती त्याला पळायला जागा आहे असं दिसल्यावर तो डायरेक्टली त्या पिंजऱ्यात आला. अशा प्रकारे आजचं हे रेस्क्यू ऑपरेशन एका बिबट्याचं हे झालेलं आहे. याबद्दल आमच्या देवळाली प्रवरामधील सर्व रहिवाशांचे, नागरिकांचे एका अर्थाने जे काही बिबट्याच्या रूपी संकट होतं शहरावरचं, ते एक तरी बिबट्या आत्ता कमी झालाय, पकडला गेलाय. अशी अनेक बिबट्यांची संख्या देवळालीमध्ये आहे. तरी आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला कायम या गोष्टी कळवतोय आणि त्यावर फॉरेस्ट डिपार्टमेंटही बऱ्यापैकी मदत करतंय. तर आजचा हा बिबट्या फॉरेस्ट डिपार्टमेंटनी पकडलाय आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्यांची गाडी त्यांना काय कुठे सोडायची ऑर्डर असतील किंवा काय ठेवायचं असेल त्या ठिकाणी ते आत्ता माझ्या मते विद्यापीठकडे ते घेऊन गेलेले आहेत.